मुंबईमध्ये काल रात्रीपासून पाऊस कोसळत होता, त्यामुळे जन-, जनजीवन हे विस्कळीत झालं होतं. मात्र आता सर्व पूर्वपदावर येत असल्याचं समजतंय. मुंबईमध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस बरसत होता, त्यामुळे जीवनवाहिनी कोलमडली होती, रेल्वे सेवा ही ठप्प झाली होती काही काळासाठी. मात्र आता सर्व जनजीवन पूर्ववत होत आहे. काही काळासाठी रेल्वे सेवा ही विस्कळीत झाली होती, मात्र आता पाऊस थांबल्यामुळे सर्व पूर्वपदावर येत आहे. मुंबईचं जनजीवन हे आता हळूहळू पूर्वपदावर यायला लागलेलं आहे. रात्रभर मुसळधार पाऊस मुंबईमध्ये कोसळत होता. जवळपास सकाळपर्यंत तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती आणि त्यामुळे रेल्वे सेवा, रेल्वे रुळावर पाणी साचल्यामुळे रेल्वे सेवा ठप्प झाली होती. तर हळूहळू रेल्वे सेवा ही पूर्ववत झालेली आहे आणि संपूर्ण जनजीवन आता पूर्वपदावर यायला सुरुवात झाली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांची बैठक देखील झाली होती.